मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये सहा बोकड, आठ पाठी आणि एक कोटा बोकड आहे. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा, एकूण पंधरा नग आहेत. पंधरा मधले हे सात नग पहा सुरुवातीला, बाकी पुढे पाहूयात. हे आहेत तीन बोकड आणि चार पाठी, प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पंचपेस वगैरे. दोन ते तीन महिन्याचे पिल्ला आहेत. सरासरी वजन अठरा ते वीस किलो पर्यंत. यांची किंमत तेरा हजार ते पंधरा हजार रुपये पर नग. वय दोन ते तीन महिने, सरासरी वजन अठरा ते वीस किलो, तेरा हजार ते पंधरा हजार रुपये पर नग. आणि यानंतर या पहा या चार पाठी प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्येच, वय तीन महिने, सरासरी वजन वीस ते चोवीस किलो, किंमत पंधरा हजार रुपये ते सतरा हजार रुपये पर नग. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये या चार पाठी. आणि यानंतर हे पहा, हे चार नग, पुढचा हा कोटा बोकड आणि मागचे तीन बिटल बोकड टॉप क्वालिटीमध्ये. हे आहेत तीन महिन्याचे, सरासरी वजन वीस ते चोवीस किलो, किंमत सोळा हजार ते अठरा हजार रुपये पर नग. टॉप क्वालिटीमध्ये एकूण पंधरा नग आपण पाहिलेले आहेत, विक्रीसाठी आहेत सर्व. आपल्या वातावरणात महाराष्ट्रात जन्मलेले आहेत सर्व, लसीकरण झालेलं आहे. पत्ता आहे आगसखांड फाटा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस चोपन्न चौवेचाळीस तेहतीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. काही कारणास्तव फोन न घेण्यात आल्यास व्हॉट्सअप करा मित्रांनो. धन्यवाद.